शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांनी जुन्नर गाव भेट दौऱ्यादरम्यान ओझर येथील श्री विघ्नहर तीर्थक्षेत्र येथे भेट देऊन पूजा केली आहे आणि गाव भेट दौऱ्यादरम्यान पिंपळगाव सिद्धनाथ येथे देखील भेट दिली आहे. गावातील पदाधिकाऱ्यांनी फेटा बांधून औक्षण करून आत्मीयतेनं आढळराव यांचं स्वागतही केलं. बैलगाडीतून रॅली देखील काढण्यात आली आहे. जेसीबी मधून दोन्ही बाजूला फुलांचा वर्षाव देखील यावेळी करण्यात आला होता. या ठिकाणी बोलताना जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके म्हणाले की शिवाजी आढळराव पाटील यांना जुन्नर तालुका कमीत कमी तीस हजार मतांचं मताधिक्य दिल्याशिवाय येथील जनता राहणार नाही. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमधून आपण प्रचार दौरा सुरू केला याचा आम्हाला अभिमान आहे. विद्यमान खासदार यांना जनतेबद्दल बिलकुल तळमळ नव्हती. जो माणूस निवडून देतो त्याला आपल्याबद्दल तळमळ असली पाहिजे, शाश्वतीनं काम करणारा व्यक्ती पाहिजे. ती व्यक्ती आहे शिवाजीराव आढळराव पाटील. आता आपल्या तालुक्याला आढळराव दादांची गरज आहे. तसेच या बातमीचा आढावा आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतला आहे, तो पाहूया.
साहेबांनी दिलाय तो आमच्या जुन्नरकरांना मान्य नाही. ह्या जुन्नर तालुक्यात तीन मुख्य पक्ष घटक आणि जे आमच्यावर आरपीआय असेल, मनसे असेल, हे सगळ्या गोष्टी असेल आणि गावगावचे आमचे लोक जे आमच्यावर संबंधित आहेत, या सगळ्यांच्या जोरावर जुन्नर तालुक्यामध्ये तीस ते चाळीस हजारचं लीड आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटलांना दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांची निशाणी आहे घड्याळ. त्या घड्याळाचं बटन दाबा संतोषराव. पुढं काय करायचं करा. तुमचं ताईवर प्रेम आहे, तुमचं ताईवर प्रेम आहे, तुम्ही ताईच्या मागेच राहा. ज्यांचं शरददादावर प्रेम आहे शरददादाच्या मागे राहा. काही राहिली तर राहा माझ्या मागे पाहिजे तर, पण तेव्हाची परिस्थिती तुम्हाला काय करायचं ते करा. पण आता आपल्या तालुक्याला घड्याळाची गरज आहे. आम्ही सगळे लोक तेच सांगायला आलोय की आपल्याला शिवाजी दादाच्या मागे उभं राहायचंय. घड्याळाच्या समोर बटन दाबा आणि दादांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आणि मी माणिकडोह धरणाच्या पुढची जेवढी गाव आहे जुलैच्या एंड पर्यंत तुमची नदीला पाणी कमी पडून देणार नाही, हा अतुल बेनकेचा तुमच्या समोर शब्द आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.